महेंद्र गाडे यांच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा. आदरणीय कवाडे सर, आपणास सप्रेम जय भीम. गेली 15 वर्षांपासून मी आपल्या पक्षामध्ये एकनिष्ठपणे काम केलं. सांगली जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवला. पक्ष वाढवताना अनेक संकट अडचणीला सामोरं जावं लागलं, तरी मी कधी डगमगलो नाही. जनतेच्या प्रश्नांवर अनेकदा रस्त्यावर उतरून आंदोलन, मोर्चे, उपोषण करून जनसामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला व पक्षाच्या माध्यमातून विविध महापुरुषांच्या जयंती मोठ्या प्रमाणात साजऱ्या केल्या. पक्षाच्या वातावरण निर्मितीकरता मिरज रेल्वे स्टेशनवर संपर्क कार्यालयावर उद्घाटन, अनेक शाखेचं उद्घाटन, शहरातून मोटारसायकल रॅली, महाआरोग्य शिबिर, अन्नदान, विद्यार्थ्यांना शाळेत लागणाऱ्या वस्तूंचं वाटप, खेळाडूंकरता फुटबॉल स्पर्धा भरवल्या, निराधार लोकांना आधार देणं असे अनेक विविध उपक्रम राबवले. आपल्या पक्षाच्या सदस्य असताना 2013 साली नगरपालिकेची मी निवडणूक लढवली. ते सुद्धा पुरस्कृत व सर्व धर्मातील महापुरुषांच्या नावे समाज गौरव पुरस्काराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील समाज सुधारकांना गेली 12 वर्षांपासून तुमच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान व सत्कार केला. हे सगळे आम्ही तुमच्या प्रेमापोटी केलं. कोणतीच अपेक्षा आपल्याकडून केली नाही. परंतु गेली 2 वर्षांपासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत आपली युती असून सत्तेत असताना सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये कोणताही विकास निधी आम्हाला मिळाला नाही व कोणत्याही शासकीय समितीवर जिल्ह्यातील एका सुद्धा कार्यकर्त्याला घेण्यात आलं नाही व जसे म्हणावे तसे पक्षाचं आम्हाला पाठबळ मिळालं नाही. सर्व कार्यकर्त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवून आपल्या पक्षांमध्ये इमानदारीनं काम केलं. आपणास सुद्धा हे माहिती आहे. प्रत्येक वेळेला आम्हाला आत्ताच्या नेतृत्वाकडून कोणत्याही शासकीय समितीत समावेश करून घेऊ असं आश्वासन मिळत गेलं, पण ते सत्यात उतरताना दिसलं नाही. अनेक विधानसभेच्या व लोकसभेच्या अनेक निवडणुका अशाच केल्या. मित्रपक्षानं आम्हाला विश्वासात घेतलं नाही. आम्ही अनेक वेळा आपल्याकडे तक्रार करून सुद्धा त्याच्यावर तोडगा निघाला नाही. त्यामुळे माझे जिल्ह्यातील सहकारी कार्यकर्ते नाराज झाले. तुमच्या विचाराला भारावून मी 15 वर्ष सतत काम केलं होतं, परंतु कार्यकर्त्याला जगण्यासाठी साधन हवं हे आपणास माहिती आहे. बाबासाहेब म्हणायचे, उपाशी पोटी कार्यकर्ता कालांतरानं लाचार होतो. तशी परिस्थिती माझ्या कार्यकर्त्यांवर आली आहे. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर, त्यांच्या अडचणींमुळे मी पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा देतोय. तुम्ही माझे नेते म्हणून कायमचे आदर्श असाल. मी कायम आपला ऋणी आहे. आपला महेंद्र गाडे. भांडाफोड न्यूज मीडियासाठी सागर वायदंडे, मिरज.